नमस्कार, Sandesh YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. आपण यापूर्वी सन 1992मध्ये झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा आढावा घेतला होता. 1992ची निवडणूक आणि 1997ची निवडणूक यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. 2 मार्च 1997ला जी पंचायत समितीची निवडणूक झाली ती निवडणूक पूर्णतः म्हणजे 1992च्या निवडणुकीच्या उलट निवडणूक झाली. 1992च्या निवडणुकीमध्ये माजी आमदार जयवंतराव जगताप आणि माजी मंत्री दिगंबरराव बागल हे एकत्र होते आणि दोघांनी एकत्रित येऊन निवडणूक लढवली होती. 1995च्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिगंबरराव बागल हे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले आणि आमदार म्हणून निवडून आल्यानंतर 1997ला म्हणजे 2 मार्च 1997ला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये चक्क दिगंबरराव बागल विरुद्ध जयवंतराव जगताप अशीच निवडणूक झाली. या निवडणुकीत जे स्वरूप होतं त्या निवडणुकीत स्वरूपमध्ये काँग्रेस विरुद्ध तालुका विकास आघाडी आणि तिसरी आघाडी भाजप सेना यांची झालेली होती. आता या तिरंगी लढतीमध्ये तत्कालीन आमदार दिगंबरराव बागल यांनी तालुका विकास आघाडीमध्ये विशेष म्हणजे त्यांच्या उमेदवारांना काँग्रेसची तिकीटं मिळाली असताना सुद्धा त्यांनी काँग्रेसचं चिन्ह सोडून छत्री हे चिन्ह घेतलं होतं. तर त्यानंतर जी म्हणजे त्यांचं जे चिन्ह होतं ते छत्री होतं आणि काँग्रेसचं त्या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीत आहे की काँग्रेसचं चिन्ह हात होतं. आता या निवडणुकीमध्ये जगताप गटानं काँग्रेसच्या चिन्हावरती निवडणूक लढली होती आणि 10 जागांसाठी त्यावेळेस निवडणूक झाली. 10पैकी 6 जागा या विकास आघाडीला मिळाल्या होत्या, तर 4 जागा जगताप काँग्रेसला मिळाल्या होत्या. विशेष म्हणजे ही जी निवडणूक होती 1997ची, या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार नारायणआबा पाटील यांचा नुकताच पंचायत समितीच्या राजकारणामध्ये प्रवेश झाला होता आणि त्यांनी या वेळेला निंभोरे मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. या <clears throat> झालेल्या निवडणुकीमध्ये वांगी मतदारसंघातून लक्ष्मी देशमुख या काँग्रेसकडून उभ्या होत्या, त्यांनी आघाडीचे उमेदवार निर्मला जाधव यांचा पराभव केला होता. तर जीऊर मतदारसंघ त्यावेळेस पंचायत समितीचा जो होता त्यामध्ये विलासराव पाटील म्हणजे श्रीराम पाटील यांनी आघाडीकडून निवडणूक लढली होती आणि जगताप गटाचे म्हणजे काँग्रेसचे नाना सुर्वे यांचा त्यांनी त्यावेळेस पराभव केला होता. त्यानंतर केम पंचायत समिती मतदारसंघामध्ये आघाडीच्या उमेदवार अनिताताई कुर्डे यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रयागा कुर्डे यांचा पराभव केलेला होता. मग त्यानंतर <clears throat> निंभोरे हा जो मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ म्हणजे विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांनी पंचायत समितीची ही पहिली निवडणूक लढवली होती आणि ती जगतापाबरोबर त्यांनी लढवली होती. काँग्रेसच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती आणि त्यांनी तुकाराम पाटील यांना त्यावेळेस पराभूत केलं होतं. तर त्यानंतर वीट पंचायत समिती मतदारसंघामध्ये पंचायत समितीचे माजी सभापती तात्यासाहेब मस्कर यांनी आघाडीकडून निवडणूक लढवली होती आणि त्यांनी जगताप काँग्रेस म्हणजे दिलीपराव निंबाळकर यांचा पराभव केला होता. तर कोर्टी मतदारसंघामधून तालुका विकास आघाडीचे मामाबरोबरचे उमेदवार नवनाथ केकान यांनी उत्तमराव जायभाय काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांना पराभूत केलं होतं. तर त्यानंतर साडे मतदारसंघामधून, साडे पंचायत समितीच्या मतदारसंघातून मोठी चुरशीची निवडणूक झाली होती. कारण ज्यांनी विधानसभा निवडणूक गाजवली होती, ज्यांनी सभापती पद म्हणून गेली 11 वर्ष सांभाळलेलं होतं, असे पद्माकर झानपुरे उभे होते, काँग्रेसकडून उभे होते आणि तालुका विकास आघाडीकडून गोकुळबापू पाटील होते आणि गोकुळबापू पाटील यांनी त्यावेळेला चक्क झानपुरे यांचा पराभव केला होता. हे या निवडणुकीचं वेगळंपण होतं. आता त्यानंतर <clears throat> Pothre मतदारसंघ जो होता तो राखीव मतदारसंघ होता. या राखीव मतदारसंघामध्ये जगताप गटाकडून म्हणजेच काँग्रेसचे उमेदवार म्हणून दशरथराव कांबळे हे उभे होते, तर आघाडीचे उमेदवार धनंजय काळे हे उभे होते. दशरथराव कांबळे यांनी धनंजय काळे यांचा पराभव केला होता. केतूर मतदारसंघामध्ये शारदा नवले या अपक्ष उमेदवार होत्या आणि संगीता गुळवे या तालुका विकास आघाडीकडून उभ्या होत्या. परंतु यावेळेस काँग्रेसने शारदा नवले म्हणजे देवराव नवले यांच्या पत्नी यांना पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेला शारदा नवले या विजय झाल्या होत्या. राजुरी हा पंचायत समितीचा त्या काळातील महत्त्वाचा मतदारसंघ होता. त्या मतदारसंघातून माजी सभापती कै अर्जुनराव मारकड हे तालुका विकास आघाडीकडून म्हणजे दिगंबरराव बागल यांच्या माध्यमातून उभे राहिले होते. त्यांनी काँग्रेसचे लक्ष्मण जाधव यांचा पराभव केला होता. या निवडणुकीमध्ये थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे 6-4 असं चित्र झालं होतं आणि अर्थातच यामध्ये दिगंबरराव बागल यांच्या आघाडीनं यश मिळवलेलं होतं. तिसरी आघाडी भाजप सेना ही होती, ते तिसऱ्या क्रमांकावर त्यांचे उमेदवार होते आणि विशेषतः या उमेदवारांना जी मतं मिळाली ती मतं अगदी स्पर्धेतच नव्हती अशी मतं मिळाली, पण त्यावेळेला त्यांनी निवडणूक लढवली होती हे विशेष आहे. 1997ला निवडणूक लढवली होती आणि आज तोच भाजप म्हणजे एक सत्तेच्या स्थानाकडं झेपावणारी निवडणूक या तालुक्यातून लढवत आहे, असं एक वेगळं चित्र दिसतंय. पुढील जे असणारं चित्र आहे ते आपण पुढील भागामध्ये पाहू. नमस्कार.